खात्री यशाची नसताना कष्ट कसे करावे? हवे तेव्हा हवे तसे हवे ते का नशिबात नाही? दोष द्यावा परिस्थितीला का माझ्यातच ती बात नाही? स्वर्ग सुख हवे त्याने म्हणता तिथे मरावे, आणि खात्रीच यशाची नाही इथे तर कष्ट कसे करावे? सकाळचे पहिले ध्येय आता आजचा दिवस ढकलणे, चुकले काय कालपर्यंत याचे गूढ उकळणे. कशासाठी चालले सारे हे कारण कुठे ठरावे? अहो खात्रीच नाही यशाची इथे तर कष्ट कसे करावे? वय जसं वाढेल तशी स्वप्न आटत जातात, सहनशीलते पलीकडची दुःख दाटत येतात. यातून सुटण्यासाठी सांगा कुणाचे पाय धरावे? खात्रीच नाही यशाची तर कष्ट कसे करावे? रात्र थोडी सोंगे फार, अपयशाला कारण हजार. लिहित राहीन तरी माझ्या शब्दाला जोवर आहे धार. तुम्हाला जर कधी आलं नैराश्य तर धुळीसारखं ते झटकून द्या. उठा, लढा, जिंका आणि हारलात तरी परतून या. मराठीत म्हणतात मरावे, मराठीत म्हणतात मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आणि मित्रा, खात्री यशाची नसतानाच तर कष्ट जोरात करावे.